बघूया तुंबडी.
लक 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 तुमड़ी का गाना, लक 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 तुमड़ी का गाना. तुमड़ी की बात राजा ऐकून तो घेना, तुमड़ी की बात राजा ऐकून तो घेना.
तुमडी की बात राजा ऐकून तो घेना, तुमडी की बात राजा ऐकून तो घेना.
पहिलं नमन भाऊ माझा देव गणपती, पहिलं नमन भाऊ माझा देव गणपती, संग घेऊन याव देवा तुम्ही सरस्वती.
संग घेऊन याव देवा तुम्ही सरस्वती, संग घेऊन याव देवा तुम्ही सरस्वती.
रसरंग तुम्ही देवा गाण्याची देना, रसरंग तुम्ही देवा गाण्याची देना, माते येऊन बस तू ग माझ्या कंठस्थाना.
माते येऊन बस तुग माझ्या कंठस्थाना, माते येऊन बस तुग माझ्या कंठस्थाना.
लक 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 लक
लक तुंबडी का गाना, लक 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 तुंबडी का गाना, लक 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 तुंबडी का गाना, लक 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 तुंबडी का गाना.
होल म्हणलं भाऊ आता क्या बोलू बात, होल म्हणलं भाऊ आता क्या बोलू बात है, बड़ी बड़ी मंडली बैठी है साथ.
बड़ी बड़ी मंडली बैठी है साथन, बड़ी बड़ी मंडली बैठी है साथ.
अक्का बाई बाक्का बाई ध्यान जरा देना.
अ तुंबडीवाले, इथं अक्का नाही ना बाक्का नाही, इथं डॉली मॅडम डॉली मॅडम म्हणा.
बोला बोला. हो. असं आहे.
हा.
डॉली मॅडम डॉली मॅडम तुम्ही इकडे then, Dolly madam Dolly madam लक्ष इकडे देना, प्रदूषण की बात दादा तुम सुन लेना.
प्रदूषण की बात राजा तुम सुन लेना, न प्रदूषण की बात राजा तुम सुन लेना.
बसने वाले भाऊ सुनने वाले भाऊ तुम्ही मोती का दाना, <laughs> सुनने वाले भाऊ तुम्ही मोती का दाना, लक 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 तुमड़ी का गाना.
गाना न लक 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 तुंबडी का गाना, लक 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 तुंबडी का गाना.
गोष्ट मोठ्या चिंतेची सांगतो तुम्हाला, गोष्ट मोठ्या चिंतेची सांगतो तुम्हाला.
कोणाच्या चितेची? कोणाच्या चितेची म्हटलं?
चितेची नाही हो, चिंतेची चिंतेची.
हा हा, चिंतेची.
गोष्ट मोठ्या चिंतेची सांगतो तुम्हाला, प्रदूषण नावाचा राक्षस प्रगट झाला.
प्रदूषण नावाचा राक्षस प्रगट झाला न, प्रदूषण नावाचा राक्षस प्रगट झाला.
आकाश पाताळ बिघडलं सारं, जलथल आकाश पाताळ बिघडलं सारं, कसं होईल काय होईल विचार करा बरं.
कसं होईल काय होईल विचार करा बरं, न कसं होईल काय होईल विचार करा बरं.
प्रदूषण टाळण्यात तुम्ही हातभार देना, प्रदूषण टाळण्यात तुम्ही हातभार देना, नयन भाऊ सचिन भाऊ तुम्ही ऐकून घेना.
नयन भाऊ सचिन भाऊ तुम्ही ऐकून घेना, न नयन भाऊ सचिन भाऊ तुम्ही ऐकून घेना.
घेणार लक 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 तो.
लक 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 तुंबडी का गाना, लक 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 तुंबडी का गाना, लक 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 तुंबडी का गाना.
रस्त्यावरच्या वाहनाची संख्या झाली लई, रस्त्यावरच्या वाहनाची संख्या झाली लई. लाल हिरव्या दिव्यानं मेजवानी केली,
लाल हिरव्या दिव्यानं मेजवानी केली ना, लाल हिरव्या दिव्यानं मेजवानी केली.
उभ्या असल्या वाहनाचा धूर निघे खूप, उभ्या असल्या वाहनाचा धूर निघे खूप. जनजीवनाच्या मरणासाठी लावला धूप,
जनजीवनाच्या मरणासाठी लावला धूप, जनजीवनाच्या मरणासाठी लावला धूप.
बंद करके गाडी तुम्हाला थोडा रुक जाना. थांब्यावरती गाडी थांबवायची, ती बंद करायची, काय बिघडते हो? बंद करके गाडी तुम्हाला थोडं रुक जाना, पेट्रोलची बचत होईल त्यात बघा नाना,
पेट्रोलची बचत होईल त्यात बघा नाना, पेट्रोलची बचत होईल त्यात बघा नाना.
लक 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 तुमडी का गाना, लक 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 तुमडी का गाना,
लक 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 तुमडी का गाना, लक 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 तुमडी का गाना.
देशामध्ये कारखाने झाले पहा बहु, देशामध्ये कारखाने झाले पहा बहु. कारखान्याचं दूषित पाणी लागलं बघा वाहू,
कारखान्याचं दूषित पाणी लागलं बघा वाहून, कारखान्याचं दूषित पाणी लागलं बघा वाहून.
दूषित पाणी बाहेर तुम्ही सोडून देऊ नका, दूषित झालं पाणी तुम्ही बाहेर सोडू नका. जनजीवन आले मग होईल बघा धोका,
जनजीवन आले बघा होईल मग धोका, जनजीवन आले बघा होईल धोका.
दूषित झालं पाणी तुम्ही बाहेर सोडू नका, जनजीवन आले मग होईल बघा धोका,
जनजीवन आले मग होईल बघा धोका, जनजीवन आले बघा होईल मग धोका.
पानी का प्रदूषण कभी नहीं होना, पानी का प्रदूषण कभी नहीं होना. निसर्गाची देणगी तवा पाणी बचा लेना,
निसर्गाची देणगी तेव्हा पाणी बचा लेना, निसर्गाची देणगी तेव्हा पाणी बचा लेना.
लक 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 तुमडी का गाना, लक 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 तुमडी का गाना,
लक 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 तुमडी का गाना, लक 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 तुमडी का गाना.
समजायना मिळून दादा एकजुट होना, समजायना मिळून दादा एकजुट होना. लोककला तुंबडी प्रकार तुम्ही जाणून घेना,
लोककला तुंबडी प्रकार तुम्ही जाणून घेना, लोककला तुंबडी प्रकार तुम्ही जाणून घेना.
सह्याद्री वाहिनीचे आभार मानून घेना, ज्यांनी 4 वर्ष अथक प्रयत्नांनी या लोककलेसाठी अर्पण केलेले आहे. सह्याद्री वाहिनीचे आभार मानून घेना, लोककला तुंबडी प्रकार तुम्ही ऐकून घेना,
लोककला तुंबडी प्रकार तुम्ही ऐकून घेना, लोककला तुंबडी प्रकार तुम्ही ऐकून घेना.
मुजरा करतो राजे हो बंद करतो गाना, मुजरा करतो राजे हो बंद करतो गाना. लक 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 तुंबडी का गाना.
वा वा वा, मस्त, एकदम छान हो.
का कशी वाटली आमची तुंबडी? तुंबडीबद्दल मी तुम्हाला आणखीन सांगतो माहिती थोडीशी.
बस तुम्ही सांगू नका, आपण मान्यवरांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. दीदी, आपल्याला हा तुंबडी प्रकार कसा वाटला?
देवाचं नाव घेऊन भिक्षा मागतात म्हणा, माधुकरी मागतात म्हणा, काही म्हणा, पण ते त्यांचा उद्योग येतो, म्हणजे तेच घेऊन ते काम करतात आणि ते मिळेल त्याच्या हिशोबाने चालतात ते
हो. हो. मध्य प्रदेशातून आपल्या महाराष्ट्रात आलेली लोककला आहे. हे लोप पावत आहे सध्या. हे तुंबडीवाले दिसायला नाही, दिसतच नाही आणि नवीन लोकांना, नवीन मुलांना हे माहिती नाही आहे हा प्रकार. आणि ते दुधाचा धंदा करतात, म्हशी बिशी विकायला आणतात तिकडनं मध्य प्रदेशातनं, खंडवा, बैतूल या भागातनं, आणि इकडे त्या म्हशीचा धंदा करतात. आणि फावला वेळ मिळाला की हे तुंबडी म्हणतात. पण आजकाल याच्यात त्यांना मिळकत फार कमी व्हायला लागली, त्याच्यामुळं म्हशीचा धंदा ते जास्त म्हशी विक्रीचा धंदा करतात, दूध दुभत्याचा ते धंदा करतात.
चांगल्या प्रकारे.
सर, आपल्याला हा प्रकार कसा वाटला?
खऱ्या प्रकारामध्ये तुंबडीवालाच तुंबडी वाजवतो, गाणं म्हणतो, त्याला साथ करणारे लोक असतात, ढोलकी त्याच्यामध्ये नसते, बरोबर की नाही?
हो सर. नसते सर, बरोबर आहे, अगदी बरोबर आहे सर.
अच्छा, हे वाद्य जे तुम्ही आता या ठिकाणी आणलेलं आहे ते तुम्ही बनवलं का तुमच्याकडे होतं आधी?
हो सर. बनवल्या जात नाही सर, हे याची वेल असते आणि या वेलाला लागलेली असतात. हे वेगवेगळ्या पद्धतीचं असतं. एक याचा प्रकार असतो, वरती असा गोल असतो, खाली असा असतो, एक लांबुळकं असतं. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीचं असतं. पण हे जे वाद्य आहे हे याचं ओरिजिनल असं वाद्य आहे आणि इथे वेल कापलेली आहे, त्याच्यामुळं हे असं वाद्य आहे. आणि वाळल्यानंतर हे कामात येतं. तुम्ही जर याला वेगळा आकार देतो म्हटलं तर असं देत नाही, होत नाही आणि आपण बनवूही शकत नाही.
अच्छा,
हे निसर्गाची देणगी.
कुठली जमात करते?
महाराष्ट्राच्या सीमेवर असलेले लोक जे दुधाचा धंदा करतात, आमच्याकडे त्यांना सरोदी असं बिसं म्हणतात.
तुम्ही भाषा जी वापरली ती marathi आणि हिंदी मिक्स आहे.
महाराष्ट्रात आले त्याच्यामुळं marathi आणि तिकडची त्यांची हिंदी, तर दोन्ही मिळून हे तुमडी की बात राजा सुन लेना असं.
या ठिकाणी आज येऊन तुम्ही सादर केल्याबद्दल धन्यवाद.
बरं सर, या तुंबडीबद्दल म्हणजे आता तुम्ही म्हणालात की हे गाऊन म्हणजे त्याच्यावर नृत्य पण केलं जातं आणि गाणं सुद्धा, तर ते कशा प्रकारचं असतं, म्हणजे गाणं कसं काय बनवतात?
गाणं, तुंबडी गाणं.
हां, तुंबडी हा प्रकार असा आहे की त्या ठिकाणी गाण्याच्या ओळी असतात आणि त्या ओळीमध्ये हिंदीचा प्रभाव असतो. आणि ते सांगत असताना समोरचा एखादा माणूस, आता समजा कोणी म्हणत असला की गण्या बापू बन्या बापू ऐकून तो घेना, राधाबाई बदाबाई तुम्ही ऐकून तर घ्या ना, साडीवाले बाई तुम्ही ऐकून तर घे ना, अशा प्रकारे.
हां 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 हां.
किंवा मग समोर समजा एखादे आमदार बसले असतील, आमदार बाबू तुम्ही ऐकून तर घे ना, सरपंच बाबू तुम्ही ऐकून तर घे ना, अशा प्रकारे समोर असलेल्या व्यक्तींचा उल्लेख त्या ठिकाणी होतो. आणि मला सांगायला पाहिजे की पश्चिम महाराष्ट्रात जो भारूड प्रकार आहे त्या भारुडासारखा अनेकदा विनोदी रंगाने एखादं तत्त्वज्ञान सांगण्याचं काम देखील तुंबडी करते. आणि आज तुंबडी तर अगदी वृक्षारोपण आणि पर्यावरण या विषयावर देखील आपलं गायन करते.
अच्छा.